बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द. स. काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 28वे. उर्मिलाला न्यायला कोणीच आलं नव्हतं. तिनं आपल्या सासऱ्यांचीही वाट पाहिली, पण ते तिला न्यायला आले नाहीत. तुकोजीराव तर तिकडेच, यंकुजीचीही तीच कथा. बंगल्यात मग राहिलं कोण? रखमादेवी, जना आणि मुक्ता. त्यांना बंगल्याबाहेर तुकोजीराव जाऊ देणं शक्य नव्हतं. इनामदारांनी श्रीकांतलाच म्हटलं, श्रीकांत, उर्मिलाला नेऊन घालवा. पण त्यांचं कोणीच आलं नाही. त्यांना गरज नसेल पण आपल्याला आहे. आपल्याला गरज आहे म्हणजे? उर्मिला जर ह्या वाड्यातच राहिली तर जुन्नरमधील लोक काय म्हणतील याचा विचार केलास तू श्रीकांत? काय म्हणतील लोक? मालोजीरावांची उर्मिला लग्न झाल्यावर जी आली ती तशीच राहिली वाड्यात. म्हणे ना, वाड्यात काय कमी आहे? तिथं सासरी राहण्यातच स्त्रीला मोठेपणा असतो. तुला किती सांगितलं, राजाची लेक असली तरी तिला राजाजवळ राहता येत नाही, तिला तिच्या पतीजवळ राहावं लागतं. रामाचा वनवास, पांडवांचा वनवास, प्रत्येक वेळी त्यांच्या स्त्रियांनी दुःख भोगलं. पण राम पांडव हे त्या लायकीचे होते, त्यांच्यासाठी मरावं ही त्यांची योग्यता होती. श्रीकांत, आमचा हुकूम आहे तुला, उर्मिलाला नेऊन घालव. खरंच श्रीकांत, चल माझ्यासोबत. जर माझ्यासोबत तू आला नाहीस तर काय? मला माझ्या सासरची वाट एकटीला चालावी लागेल. सुमित्राचं हृदय ते ऐकून पिळवटलं होतं. तिच्या मनात विचार चमकून गेला. कादंबरीला असलाच विषय निवडला तर तिच्या मनाच्या तारा छेडल्या गेल्या. आपल्या मनाच्या गाभाऱ्यात काहीतरी गोळा होत असल्याचा भास तिला झाला. वेठबिगारीमध्ये फक्त शेतमजुरांचा, गरिबांच्या दुःखाचा विषय होता, पण येथेच स्त्री जीवनाची वेठबिगारी होती. एवढं जग सुधारलं पण तिचं सनातन दुखणं काही बदलत नव्हतं. स्त्री मुक्ती चळवळ, स्त्री शिक्षण हेच काय? स्त्रीला त्यांनी कुठं मुक्त केलंय? उर्मिला एवढी सुशिक्षित, पण तिची काय अवस्था? उर्मिला, चल.
प्रिन्सिपल जोशींचा निरोप घेऊन फाकडे आत आला. प्रिन्सिपल जोशी इनामदारांच्या वाड्यात उर्मिलाच्या लग्नात आले होते. त्यानंतर ते आज येत होते. इनामदारांनी फाकड्याला इशारा दिला, पाठव त्यांना. प्रिन्सिपल जोशी आत आले. वाड्यातलं वातावरण जरा वेगळंच वाटत होतं. प्रिन्सिपल जोशींना टाळण्यासाठी उर्मिला उठली. ती सुमित्रा आणि आईसाहेबांच्या पाठोपाठ जाऊ लागली तर प्रिन्सिपल जोशी म्हणाले, इनामदार, आमच्या विद्यार्थिनी तर आम्हाला टाळू लागल्या. खरं आहे ते जोशी, त्या आता आपल्या कुठं राहिल्यात? पण माहेरी आल्यानंतर तर त्यांनी आपल्या माहेरच्या लोकांचं राहावं. हो, म्हणून तर काही दिवस मुली माहेरात येतात, उर्मिला बोलली. इनामदार साहेब बोला, श्रीकांतची शेती काय म्हणते? ते त्यालाच विचारा. परवा स्कूटरवरनं गेलो होतो फिरायला. मग आम्ही त्या शेतीवर खुश झालो. ती शेती मालोजीराव इनामदारांची राहिली असं वाटलंच नाही. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? तुमच्याही वाड्यात नवं पाणी खेळायला लागले आता. आधुनिक शेती आता तुम्हाला पैसा देईल. मला वाटलं नव्हतं इनामदार की. जोशी साहेब, नव्या पिढीचं आम्ही ऐकत नाही, ते काही प्रमाणात. जे पटत नाही तेथे आम्ही तडजोड करीत नाही, तेथे आम्ही विरोधच करणार. जुन्या नव्याचा हा संघर्ष युगानुयुगे चालला आहे इनामदार साहेब. आज ते नवं असेल तेच उद्या जुनं असतं. मग पुन्हा नव्या जुन्याचा संघर्ष असतोच. प्रत्येक पिढीबरोबर नवं नवं जन्म घेत असतं. जुन्या पिढीनं आणि नव्या पिढीनं जास्त ताणून जमत नाही. बरं तर तुमचं येणं काही विशेष? मला जरा तुमच्या त्या भवानरावांचा पत्ता पाहिजे होता. भवानराव हांडे पाटील म्हणजे सुमित्राची मामा की काय? होय, ते तर खेडला दिवाणी दावा चालवतात. आणि अंकुशराव ते पुण्याला फौजदारी चालवतात. तर आम्हाला सध्या दिवाणी चालवणाऱ्या भवानरावांची जरुरी आहे. तेव्हा म्हटलं श्रीकांतला बरोबर न्यावं. शेतीवर चौकशी केली तर धनाजीनं सांगितलं की धाकले साहेब वाड्यात, म्हणून इकडे सरळ आलो. प्रिन्सिपल साहेब जाऊ की खेडला? श्रीकांत बोलला. मालोजीराव इनामदार जरा बुचकळ्यात पडले. प्रिन्सिपल जोशींना दिवाणी दावा चालवायचा की काय? पण इतरांच्या खाजगी गोष्टीत नाक खुपसण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता. इनामदार साहेब, इनामदार साहेब, तुम्हाला सांगायला हरकत नाही.
तुमची इच्छा असेल तर. या उर्मिलाची मैत्रीण, आमची बहीण शालन बेटी, तिचं काय? तिचं वर्षापूर्वी लग्न झालं. काय? आणि ते तुम्ही आम्हाला आज सांगताय? ते लग्न कसं झालं ते सांगण्याची आम्हाला शरम वाटते, म्हणून ती बाब गुप्त ठेवली होती. शालन आम्हाला आमच्या मुलीसारखीच. काही काळ ती उर्मिलासोबत शिक्षण घेताना राहिली या वाड्यात. होय, BSc झाल्यावर दोघींचा मार्ग बदलला. शालन MScला गेली. दुसऱ्या टर्ममध्ये तिनं सरळ कॉलेजच्या बाहेर जमवलं. प्रिन्सिपल साहेब काय म्हणता? होय. कोण होते ते? होते सरकारी डॉक्टर, चांगले MBBS. मग काय चांगली गोष्ट आहे की. हुंडा बिंडा लागला नसेल. इनामदार नव्या मनाची टिंगल करण्यासाठी बोलले. खरं आहे तुमचं. दोघांच्या शिक्षणाचं तर ठीक आहे, तेही डॉक्टर आहेत. तिला पण कुठेतरी नोकरीला लावतील किंवा त्यांनी प्रायव्हेट दवाखाना काढला तर तीच त्यांना मदत करेल. या डॉक्टरांना मी चांगली लग्नाची 25,000ची रक्कम आनंदानं दिली. मग कोठे घोडं काढलं? त्यांची बदली झाल्यावर ते इथून चाकणला गेले. मग तर त्यांच्या त्या सरकारी बंगल्यात त्यांची पहिली बायको 2 मुलांना घेऊन हजर. म्हणजे त्यांना फसवलं की? हो. मग मग सरळ पकडायचं आणि शूट करायचा? पहिलं लग्न झालेलं असून पुन्हा तो लग्न करतो? इनामदार, आता कायद्याचं राज्य, आपल्याला न्याय कोठे करता येतोय? तेव्हा तो न्याय मिळावा म्हणून भवानराव वकिलाकडे जावं म्हटलं. चांगली फौजदारी ठोका की, लबाडी करणाऱ्याची आपल्याला चीड येते. फौजदारी कशाला? का? इनामदार, आपली मुलीची बाजू. प्रिन्सिपल जोशींचा आवाज खाली आला. तरी पण इनामदार साहेब, असला प्रसंग मुलीच्या बापावर किंवा भावावर आला तर काय करावं ते तुम्हीच सांगा. इनामदारांची आणि श्रीकांतची नजरानजर झाली. उर्मिला दोघा बाप लेखांकडे पाहत होती. इनामदार, सांगा ना काय करावं? प्रिन्सिपल साहेब, श्रीकांत बोलला. बोल श्रीकांत. मला वाटतं भवानराव वकिलांनाच आपण भेटूया. प्रिन्सिपल जोशी. बोला इनामदार साहेब. कशाला जाता वकील साहेबांकडे? म्हणजे त्यातून काय साध्य होणार आहे?
त्या डॉक्टरांनी फूस लावून शालनला फसवलं, पण शालनला तुम्ही ताब्यात ठेवायचं होतं. इनामदार साहेब, आम्ही शिक्षणाचे पुरस्कर्ते, स्त्रीमुक्तीच्या चळवळीला पाठिंबा देणारे. त्यामुळे तर तुमची स्त्री आणखी बंधनात अडकली आहे. तिची मुक्तता कुठे होते? इनामदार साहेब, स्त्री मग ती कोणत्याही जातीची असो, शेवटी तिचा संसार सुखाचा होणं हे खरं महत्त्वाचं. आम्हाला तेच म्हणायचं आहे, म्हणून तुम्ही तडजोडी न घ्या. पण मगाशी तुम्ही म्हणालात शूट करा म्हणून. ते आमचं इनामदारी रक्त सळसळलं होतं, पण नंतर लक्षात आलं की तुमच्यासारखेच आम्ही त्याच मांडवा खाऊन आलो आहे. फरक एवढाच की तुम्ही लव्ह मॅरेजला पाठिंबा दिलात आणि उर्मिलाचं लग्न आम्ही केलं. म्हणजे उर्मिलाचंही असंच घडलं? सुदैवानं तसं काही नाही. इनामदाराने आपली बाजू साफ ठेवली, त्यातलं काही सांगितलं नाही. इनामदार साहेब, आम्हाला भवानरावांकडे जायला हवंच. म्हणजे तुम्हाला आमचा निर्णय मान्य नाही? त्या मूर्ख डॉक्टरांशी तडजोड करू? शालनच्या आयुष्याचा प्रश्न, इनामदार बोलले. तिला घटस्फोट हवाय. डॉक्टर तर सांभाळायला तयार आहेत. घटस्फोट? होय. घटस्फोट घेऊन ती काय करणार? दुसरं लग्न करणार. प्रिन्सिपॉल. मालोजीरावांच्या कपाळावरची शीर उडाली. मी पण तोच निर्णय घेतला आहे. तेव्हा म्हटलं श्रीकांतला घेऊन भवानराव वकिलांकडे जावं. सध्या शालन राजमाता जिजाऊ कन्याशाळेत उर्मिलाच्या जागेवर काम करते. मालोजीरावांनी उर्मिलाकडे पाहिलं होतं. ती तिथून केव्हाच उठून गेली होती हे त्यांच्या लक्षातही आलं नव्हतं. इनामदार साहेब, तुम्हाला राजा मोडकचं नाव ठाऊक असेल? ते तिरस्काराने बोलले. त्याच्या शाळेच्या इमारतीचं काम सुरू झालं. त्यानं शिक्षकाच्या नोकरीचा राजीनामा दिला आहे. त्याच्या शाळेचं नाव शेतमजूर विद्यालय. हे काय नाव झालं? गरीब शेतमजुराच्या मुलांसाठीच ती शाळा त्याने काढली आहे. शिवाय हॉस्टेल पण शाळेच्या आवारात उभं राहत आहे. शेतमजुरांच्या मुलांच्या मोफत शिक्षणाची सोय करतोय तो. तुमच्याकडे येणार होता तो. कशाला? देणगी मिळावी म्हणून. तो शाळा चालवणार की शेतमजूर संघटना चालवणार? त्यात तो कुकडी धरणग्रस्तांसाठी पण मोर्चे बांधणी करतोय. इनामदार साहेब, राजा मोडक म्हणजे झंझावात. कुठलंही काम करण्याची त्याची धडाडी आहे. धरणग्रस्तांची मुलंही त्याच्या शाळेत दाखल होतील पहा. धरणग्रस्तांना तो न्याय मिळवून दिल्याखेरीज राहणार नाही. धरणग्रस्तांचं पुनर्वसन झाल्याखेरीज तो सरकारला धरण बांधू देणार नाही. रोज रात्री तो उंब्रज, ओझर, येडगावच्या परिसरात सभा घेतोय. त्याच्या सभेला हजारोंची गर्दी होतीये.
प्रिन्सिपॉल, तुम्ही हे मला का सांगताय? इनामदार, त्या राजाला तुम्ही शिक्षणासाठी मदत केली होतीच. तुम्ही मला म्हणाला होतात, मदत ज्यांना केली असेल त्यांनी नाव मिळवावं, मग इनामदारांना भेटायला यावं. चिल्लरांना आम्ही भेटू इच्छित नाही. प्रिन्सिपल बनल्यावर मी तुमच्याकडे आलो होतो. तसाच एक दिवस राजा हा शेतकऱ्यांचा बडा लीडर म्हणून तुम्हाला मुजरा करायला येईल. लीडर म्हणून आम्ही त्याचं जरूर स्वागत करू. इनामदार साहेब, मग श्रीकांत आणि मी निघू? वाड्याबाहेर गाडी उभी आहे. 3 तासात आमचं येणं होईल. आज रविवार असल्यानं वकील साहेब घरीच असतील. म्हणजे आम्ही त्यांचा फक्त वकिली सल्ला घेऊ. म्हणजे आमचा सल्ला तुम्हाला पसंत नाही? तुमचा सल्ला चांगला आहे, पण शालन त्या डॉक्टरांजवळ राहायलाच तयार नाही हो. शालनच्या 2 थोबाड टेकवल्या असत्या तर. इनामदार साहेब, हे समानतेचं युग आहे. पुरुषा इतका स्त्रीला सुद्धा अधिकार आहे. तिला मारहाण करून कसं जमेल? पुरुषासारखंच तिला मन आहे, भावना आहे, बुद्धी आहे. तिचं शरीर दुर्बल म्हणून का तिला दुर्बल म्हणता येईल? आज सर्वच आघाड्यावर ती पुरुषांच्या बरोबरीनं काम करते. प्रिन्सिपल साहेब, मला वाटतं तुम्ही भवानरावांकडे गेलं उत्तम. म्हणजे माझी सुधारणावादी मतं तुम्हाला पटली नाहीत? सुधारणावादी मतं चांगली असतात ऐकायला, टाळ्या मिळवायला, पण प्रत्यक्ष जगायला ती पुरी पडतात काय? अलबत्त. उद्या तुम्ही घटस्फोट मिळवून शालनचं दुसरं लग्न करणार? होय. तिला पहिली बायको न केलेला नवरा मिळेल? माझा तसा दावा नाही. म्हणजे तिला विधूर नवरा मिळणार? विधूर नवरा मिळायला कठीण नाही. तोही चांगला मिळाला नाही तर? पण अडखळू नका, स्पष्टच बोला. चांगला विधूर नवरा मिळवण्याचा प्रयत्न करू. प्रिन्सिपॉल, सगळेच मुलीवाले चांगला मुलगा पाहत असतात. तो वाईट मिळावा ही कोणाची दृष्ट इच्छा नसते. असं असूनही वाईट नवरदेव पदरात पडला तर मुलीला सारखे नवरे करून द्यायचे का? प्रिन्सिपॉल, ह्या लग्नाच्या गाठी असतात, जन्माच्या गाठी असतात. लग्न खऱ्या अर्थानं एकदाच होतं. नंतर जे काही दुसरं लग्न होईल त्याला समाज पवित्र लग्न मानत नाही. तर ते ह्या वाड्याच्या पवित्र वस्तूत ते आम्ही बोलत नाही. इनामदार साहेब, मी चलतो. प्रिन्सिपल साहेब, तुम्ही आमचा दामू म्हणून बोललो, वडीलधार म्हणून बोललो.
तुमचं मत शालनला सांगेन.
तेच म्हणतोय आम्ही. वकील काय सल्ला देणार ते आम्ही आत्ताच सांगतो. ते बुद्धिवादी पोपट घटस्फोटाचीच कल्पना उचलून धरणार. काय
खरंय? सुन्न होऊन प्रिन्सिपॉल जोशी बोलले.
आता तुम्ही निघायला हरकत नाही.
मग येतो मी.
मागे तुम्ही येतो म्हणालात म्हणून आला की नाही?
होय, आता पुन्हा येईन.
या या या. हा वाडा तुमच्यासारख्या नामवंतांचाच आहे. या वाड्यात सामान्य वकुबाच्या माणसांना प्रवेश नाही. फाकड्या तसल्या लोकांना सोडत बी नाही.
बरं तर.
सुनबाई.
सुमित्रानं दुधाचे प्याले आणले होते. इनामदार, प्रिन्सिपॉल जोशी आणि श्रीकांतने ते घेतले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.